नमस्कार, मी दीपाली रणवरे, Riyansh multitrade private लिमिटेडमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून कार्यरत आहे. तर एक महिन्यापूर्वी आपण ह्या बाळासाठी अमृत ज्यूस दिलेलं होतं. तर ह्या बाळाला आपलं काय आजार होता, आपण अमृत ज्यूस कशासाठी दिलेलं होतं, हे आपण ताईंच्या तोंडून आणि त्यांच्या वडिलांच्या तोंडून आपण ऐकूयात. तर सांगू शकता मॅडम आपण की अमृत ज्यूस आपण बाळाला कशासाठी दिलं होतं?
आधी लाळ गळायची ना आणि थोडंसं समजत पण नव्हतं, किरकिर करायची, जास्त रडायची. आता सगळं ते थोडं कमी झालं, जास्त रडत नाही, लाळ गळत नाही, ते थोडं दिसतंय आम्हाला.
रिझल्ट तुम्हाला जाणवला. साधारण तुम्हाला रिझल्ट किती दिवसामध्ये जाणवला अमृत ज्यूस चालू केल्यापासून?
एका बाटलीतून दिसला मला.
पहिल्या बाटलीपासून.
पहिलेच दिवस.
तर तुम्ही हा कोर्स पुढे कंटिन्यू करणार आहात? तसं तुम्ही इतरांना काय सांगताल की अमृत ज्यूस घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे?
घेतलं पाहिजे, चांगलं आहे, चांगला रिझल्ट आणि आपण चांगलं सांगणार ना, आता भेटलाय म्हणल्यावर कसं सांगणार.
तर नक्कीच आपण पाहू शकतो की बाळा.